या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
संगमनेर मेधा फेस्टिवल दोन हजार पंचवीस येथील नृत्य स्पर्धेत निमगाव सावा येथील पंडित नेहरू विद्यालय ठरले तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेज संगमनेर यांच्या वतीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन नृत्य स्पर्धेत निमगाव सावा येथील पंडित नेहरू विद्यालय तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहे. या स्पर्धेसाठी आमच्या रंगदास स्वामी शिक्षण विकास मंडळ आणेचे माननीय संस्थापक श्री प्रकाशजी बोरासाहेब तसेच निमगाव सावा येथील सर्व ग्रामस्थांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचेच बहुमोल योगदान आम्हाला लाभले, असे मनोगत स्पर्धेतील विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केले. स्पर्धेतील सहभागी विद्यार्थी संस्कार नवनाथ गाडगे, स्वामिनी प्रसाद कामठे, श्रेया गोरक्षनाथ घोडे, श्रुती विकास डुकरे, प्राची प्रभाकर घोडे, श्रेयश्री सुरेश घोडे, काव्या मच्छिंद्र गाडगे, आकांक्षा किशोर जावळे, जिया सुभाष जावळे, गौरी दिलीप कोरडे, तनुजा संजय गाडगे, आर्या सतीश उनवणे, श्रुतिका अनिल थोरात, समीक्षा संजय उनवणे, आदिती नितीन उनवणे या सर्वच विद्यार्थ्यांचे शालेय व्यवस्थापन समिती, सर्व पालकवृंद आणि ग्रामस्थांच्या वतीने भरभरून कौतुक करण्यात आले. एन एस जी न्यूज संपादक निलेश गाडगेसह कार्यकारी संपादक सुनील गहिने, निमगाव सावा.